नमस्कार सर्वांना. ration card धारकांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचा असा हा व्हिडिओ राहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, अपात्र लाभार्थ्यांना ration card बंद होणार, ration card मधून त्यांचे नावे कट होणार आहे आणि जे नवीन ration card धारक आहे ज्यांना नवीन नाव ऍड करायचे त्यांचं नवीन नाव ऍड होणार आहे. त्याच्यासाठी हा महत्त्वाचा माहिती आणि महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
की अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यात ही कोणती मोहीम आहे आणि यामध्ये जे ration card धारक आहे त्यांना काय करायचंय बघा. ही मोहीम अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यात जाणार आहे आणि ही 4 एप्रिल 2025 पासून सुरू झालेली आहे. तुम्ही इथं बघू शकता की आता जे नवीन शिधाधारक आहेत ज्यांचे नाव जोडायचे आहे ration card मध्ये, तर त्या ration card मध्ये नाव जोडण्याच्या साठी ही मोहीम राबवण्यात जाणार आहे. आणि जे मयत आहे, स्थलांतर आहेत, अशा लोक या ration card मधून काढायचे आहे, यासाठी ही मोहीम राबवण्यात येणार आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन प्रकारे आपल्याला ration card मध्ये कोणाला धान्य भेटतं तर कोणाला पैसे भेटतात. बघा, अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि दुसरी आहे प्राधान्य कुटुंब योजना, अशा दोन गटामध्ये लाभार्थी या ration card धारकामध्ये विभागले गेलेले आहे. आता जे शिधापत्रिका आहे त्याच्यामध्ये दोन गटामध्ये सर्व जे लाभार्थी आहे ते दोन गटामध्ये विभागले गेलेले आहेत. आता राज्यामध्ये एकूण 700.16 लक्ष लाभार्थी शिधापत्रिका धारक आहेत. आतापर्यंत राज्यामध्ये बघा, तुम्ही इथं बघू शकता 700.16 लक्ष लाभार्थी हे शिधापत्रिका धारक आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहेत. आता ही प्रणालीमध्ये पूर्ण झालेलं आहे, म्हणजे जेवढे 700.16 लक्ष लाभार्थी आतापर्यंत या शिधापत्रिका धारकामध्ये आहेत त्याच्यामुळं लाभार्थी समाविष्ट करणे शक्य होणार नाही. आता जे नवीन लाभार्थी आहेत ज्यांना नवीन अर्ज करायचा आहे, नवीन शिधापत्रिकामध्ये नाव जोडायचं आहे, तर त्यांना ते शक्य होत नाहीये. त्यामुळे ते एक महत्वाचं पाऊल उचलताय. त्यामध्ये काय करताय, अपात्र, दुबार, स्थलांतरित, मयत लाभार्थ्यांना काय करायचं, त्यांना सर्वे करून त्यांना त्या शिधापत्रिकामधून बाद करायचं, म्हणजे कमी करायचं आहे. यासाठी महत्वाचं पाऊल शासनाने घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हे कमी करून यामध्ये नवीन लाभार्थी जोडता येणार आहे. तर बघा, ही मोहीम राज्यात दरवर्षी 1 फेब्रुवारी ते 31 एप्रिल पर्यंत राबवल्या जाणार आहेत. आपल्याला सगळ्यांना माहिती की आता दरवर्षी 1 फेब्रुवारी ते 31 एप्रिल पर्यंत दरवर्षी ही मोहीम राबवल्या जाणार आहे. या मोहिमेमध्ये महत्वाचं म्हणजे काय करणार आहे बघा, अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्यात जाणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या येणाऱ्या अडीअडचणी विचारल्या जाणार आहे आणि त्याच्यामध्ये सुधारित स्वरूपात दरवर्षी यामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे.
बघा, सध्याच्या शिधापत्रिका धारकाकडून माहिती घेणे. आता या मोहिमेमध्ये काय करणार आहे, तर या मोहिमेमध्ये राज्यातील प्रत्येक शिधापत्रिकांच्या शिधापत्रिकाचे प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. यामध्ये प्रत्येकाचं तपासणी करणार आहे व्यवस्थित शिधापत्रिका, तुमचे केशरी असेल, पांढरा असेल, पिवळं ration card असेल, तर ते कशा पद्धतीने तुमच्या ज्या अटी आहेत त्याच्यामध्ये बसतात का याची तपासणी सुद्धा होणार आहे. तुम्ही इथं बघू शकता की भाडे पावती, निवासस्थान, मालकाबद्दल पुरावा, LPG जोडणी क्रमांक, बँक पासबुक, विजेची देयक, टेलिफोन, कुठलेही पुरावा म्हणून तुम्ही इथं जोडू शकतात. बघा, रास्ते भाव दुकानदार, अधिकृत शिधा वाटप दुकानदार यांनी संबंधित रास्तेभाव दुकानदारांना जोडलेली शिधापत्रिकाकडून माहिती भरलेला फॉर्म सोबत जोडलेल्या हमीपत्रासह स्वीकृत करून अर्जदाराची स्वाक्षरी व दिनांक पोच देण्यात यावी. बघा, जो तुम्ही फॉर्म भरणार आहे, ज्यांना नवीन नाव जोडायचं आहे किंवा त्यांच्यासाठी एक पुरावा म्हणून तुम्ही तिथं राहताय, बघा फॉर्म भरून शिधापत्रिकाच्या भागात राहत असलेला कोणताही एक पुरावा, याच्यात तुम्ही भाडे पावती असेल, निवासस्थानाची पावती असेल, LPG जोडणी असेल, कुठलीही पावती जोडू शकतात. आता बघा, आता यामध्ये बघा, वरील प्रमाणे कार्यालयात जमा झालेल्या माहितीची कागदपत्र तपासणी क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात करावी. आता याची कार्यालयात तुम्हाला जमा करावं लागेल. जे क्षेत्रीय कार्यालय आहे तेथे तुम्हाला आणि ते नंतर त्याची छाननी वगैरे करणार, वास्तविक काय आहे. आता बघा, वरील प्रमाणे कारवाई करताना घ्यावायची दक्षता. आता कोणकोणती कारवाई करताना ती दक्षता घेणार आहे. बघा, शिधापत्रिका तपासणी करताना एका कुटुंबात एका पत्त्यावर दोन शिधापत्रिका दिल्या जाणार नाही. बघा, आता त्या मोहिमेमध्ये म्हणजे एकच कुटुंब आहे, ते जवळजवळ राहत आहे, एकाच पत्त्यावर राहत आहे, तर त्यांना दोन शिधापत्रिका देणार नाही, ते एकच शिधापत्रिका द्यावी अशी त्यांनी दक्षता घ्यावी असं सांगितलेलं आहे. मग अंत्योदय शिधापत्रिका विभक्त झालेल्या कुटुंबास नवीन शिधापत्रिका वितरित करताना विभक्त कुटुंबाचे वार्षिक उत्पन्नानुसार अनुज्ञेय असणारे प्रकारे शिधापत्रिका देण्यात यावी. नवीन कुटुंब म्हणजे विभक्त झाले कुटुंब, तर त्या कुटुंबाला शिधापत्रिका देताना त्याचं वार्षिक उत्पन्न काय आहे याची छाननी वगैरे करून नंतर त्यांना शिधापत्रिका द्यावी. पुराव्याची छाननी करताना संशयास्पद वाटणाऱ्या शिधापत्रिकाच्या पुराव्याबाबत आवश्यक असलेल्या पोलिसांकडून तपासणी करून घेण्यात यावी. एखाद्याला तुम्हाला संशयास्पद वाटतंय तर अशा ठिकाणी पोलीस सुद्धा बोलून त्याची चाचपणी करू शकतात. बघा, इथं आता हे महत्वाचं आहे. बघा, वरील प्रमाणे शिधापत्रिका तपासणी करताना जे शासकीय आहे, निमशासकीय कार्यालयात काम करताय, खाजगी कंपन्यात कर्मचारी आहेत, कामगार यांना वार्षिक उत्पन्न 1 लाखाचं जर जास्त असेल तर अशा कर्मचाऱ्यांकडे जर पिवळं केशरी शिधापत्रिका असेल तर ती शिधापत्रिका तात्काळ अपात्र ठरवून रद्द करण्यात यावी. जर असं कोणी सर्वे करताना दिसलं की जे शासकीय यंत्रणात, निमशासकीय यंत्रणात आहे आणि ज्यांच्याकडे पिवळं किंवा केशरी ration card आहे ते तात्काळ रद्द करण्यात यावं. त्यांच्या उत्पन्नानुसार त्यांना अन्य अनुज्ञेय शिधापत्रिका देण्यात यावी. म्हणजे त्यांना पांढरं शिधापत्रिका जे दुसरं त्यांना त्याच्यामध्ये बसताय ते शिधापत्रिका देण्यात यावं. बघा, शोध मोहिमेचे विशेषतः ही शोध मोहीम विशेषतः शहरी भागात विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिका शोधून त्या रद्द करण्याची कारवाई करण्यात यावी. बघा, या शिधापत्रिकामध्ये जे विदेशी नागरिक आहेत, जे भारतात राहायला आलेले आहे, खेडेगावात राहायला आले आहेत, त्यांचं रद्द करण्यात यावं. बघा, विदेशी नागरिकांच्या शिधापत्रिकांचा शोध घेताना आवश्यकतेनुसार पोलीस यंत्रणाची मदत घ्यावी. त्याचप्रमाणे दुर्भार, अस्तित्वात नसलेले व्यक्ती व मयत व्यक्ती या लाभार्थ्यांना वगळण्यात यावे. ही मोहीम महत्त्वता यांच्यासाठी आहे. बघा, इथं तुम्ही बघू शकता, ही मोहीम महत्त्वता यांच्यासाठी राबवण्यात येणार आहे की जे लाभार्थी दुबार आहेत, अस्तित्वात नाहीये, मयत झालेले आहे किंवा ते, तर अशा लोकांना इथं काय करणार आहे, ती शिधापत्रिका शोधून त्यांचं नाव वगळण्यात येणार आहे, त्यांचं नाव वगळायचं आहे. त्याच्यासाठी ही मोहीम महत्वाची राबवणार आहे. शिधापत्रिका चुकीची पद्धतीने वितरित केली असेल तर त्या शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांना काय जबाबदारी असल्यास संबंधिताविरुद्ध नियमानुसार कारवाई करण्यात यावी. जर एखाद्याने चुकीची जर शिधापत्रिका वाटली तर त्याच्यावर गुन्हा सुद्धा दाखल होईल. तर आता बघा, अपात्र शिधापत्रिका शोध मोहिमेनंतर रद्द केलेल्या शिधापत्रिकाचा तपशील घेण्यासाठी हा नमुना दिलेला आहे. जिल्हा अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब योजना आणि शुभ्र कोणत्या प्रकारचं तुमचं कार्ड आहे. तर बघा, आता जर ज्यांना याचा फॉर्म भरायचा आहे तर तो फॉर्म कसा प्रकारे असेल बघा, शिधापत्रिका तपासणीचा फॉर्म, तर इथं त्याला शिधापत्रिका धारकाचा फोटो लावायचा आहे. त्याच्यानंतर शिधापत्रिका तपासणीचा हा नमुना दाखवलेला आहे. बघा, इथं गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, वय, नागरिकत्व, व्यवसायाची नोकरी, व्यवसायाचा पत्ता कोणता आहे, शिधापत्रिकेचा वर्ग वारी, तुमच्याकडे कोणता शिधापत्रिका आहे, केशरी, पिवळं, पांढरं जे असेल ते, शिधापत्रिकाचा अनुक्रमांक, तुमचा पूर्ण जिथं राहत आहे त्याचा ठिकाण, पुरावा आणि एक तिथं पुरावा म्हणून एक कागदपत्र. त्याच्यानंतर इथं अर्जदाराच्या कुटुंबाची माहिती आहे. बघा, अर्जदार, अर्जदाराच्या व्यक्ती कुटुंबात जे पण आहेत तिथं तुम्ही इथं माहिती भरू शकता त्यांची, कुठले नातं काय आहे, स्त्री पुरुष, वय. तर अशा पद्धतीने तुम्ही ही माहिती इथं भरू शकतात. आणि ही जी शिधापत्रिका रहिवासी सोबत झालेल्या खालील पुरावे सादर केलेले आहेत की केलेले नाही कारवाईनी कार्यालयामध्ये वापरासाठी, ही इथं कुठल्याही एक पुरावा म्हणून तुम्ही ही एवढे डॉक्युमेंट मधून एक डॉक्युमेंट निवडू शकतात. अशा पद्धतीने हे ration card धारकांसाठी महत्त्वाची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.